तर हे प्रश्न उत्तर ज्यांचे उत्तर चांगले आहेत त्यांना आपण पारितोषिक देणार आहोत, खास माझ्यातर्फे पर्सनल. तर पहिला आपण म्हणजे पहिलं म्हणजे दोन्ही बेस्ट पार्टिसिपंटच म्हटले तर नंदा दंडोते मॅडम आहेत या, त्यांनी खूप शॉर्ट बट स्वीट असं उत्तर लिहिलं आणि फर्स्ट रिस्पॉन्स होता त्यांचा आणि त्यामुळं खूपच छान.
ती बादली कुठे ठेवायची?
तर सगळ्यांचं अभिनंदन, तुम्हाला हा दर्शना यंत्र आणि खूप खूप अभिनंदन. वापर करा. हो मॅडम, पाय नाही पडायचं. बंद करा, एक एकच घ्या गिरीश, एक एकच घ्या, एक एकाच एक एक, कारण होत नाही एका मिनिटात तेवढं.
मॅडम, उत्तर सांगता का? त्यांनी काय सांगितलं होतं?
उत्तर आपण त्यांना वाचायला लावू मग. <laughs> बरं, आता सुरू करा. आता या कंटेस्टमध्ये अजून दुसरा प्रश्न होता, तीन प्रश्न होते. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुंदर जे निवडलं आहे ते वैशाली एकाळे मॅडमनी छान लिहिलंय आणि त्यांच्यासारखं कोणीच लिहिलेलं नाही आहे. म्हणजे वेगळं आणि युनिक आन्सर यांनी लिहिलंय की कोणाचे कोणते गुण छान होते या ना मॅडम. तर यांना आपण बेस्ट पार्टिसिपंट म्हणतो या स्पर्धेचे. मला माहित नव्हतं. Thank you. तिकडे बघा. तर अशी ही स्पर्धा झाली आहे. थोडक्यात उत्तर म्हणजे पहिला प्रश्न मॅडमना असा होता, तुमचा काय प्रश्न होता?
नाही, माझा अ, सीतायन पुस्तकातून तुम्ही काय घेतलं?
सीतायन पुस्तकातून तुम्ही काय घेतला? आपण ते ध्यान झाल्यावर घेऊया, त्यांना वाचायला लावू यांची उत्तरं आणि काय युनिकनेस होतं ते मी पण लिहिलेलं आहे की जसं वैशाली मॅडमना खरंच क्वालिटी म्हणजे सीताची काय क्वालिटी होत्या, रामाच्या काय होत्या, राजा दशरथच्या काय होत्या, आणि क्वालिटीज म्हणजे गुण आला पाहिजे ना की सात्विकपणा, सचोटी, तर ते त्यांनी नावं लिहून लिहिलेली हो ना मॅडम, बाकीच्यांनी नावच लिहिलेली नाहीये.
हां, ते प्रश्नांची उत्तर आहेत आपल्याकडे ते. हं. हां. हं.
आणि यांच्या प्रश्नामध्ये मी माझ्या आयुष्यात कसा वापर करेल किंवा केला ते कोणीच लिहिलं नाही.
हं.
दुसरा प्रश्नाचं उत्तर लिहिलं आणि सोडून दिलं मोकळं. तीन प्रश्न, मग कोण काय लिहितंय कॉपी करावा असं काही बघितलं नाही. या दोघी पहिल्याच उत्तरांमध्ये येते. तिसऱ्या भावना गणेश मॅडम आहेत सोलापूरच्या, त्या काय आल्या नाहीत, तर त्यांनी पण लिहिलं आणि सोडून दिलं. म्हणजे हा सचोटी निर्मळपणा खूप आयुष्यात गरजेचा असतो. जेवढं आपण ऑनेस्ट आणि प्युअर असतो ना तेवढं आपल्याला भरभरून भरभरून हवं ते मिळत जातं. आणि मॅडमनी विचार केला की ही काय लिहिती बघू, ती काय लिहिती बघू, बाकीच्यांचं कितीतरी कॉपी झालेलं आहे, असं नाही केलं पाहिजे. तर हे दोन छान होतं. तर आता.